सध्या अनेक कलाकार लग्नबंधनात अडकलेत, तर अनेक कलाकारांनी त्यांच्या प्रेमाची कबुली दिली आहे. अभिनेता siddharth khirid याने देखील काही दिवसांपूर्वी गर्लफ्रेंडसोबतचा फोटो शेअर करत त्याच्या प्रेमाची कबुली दिली होती. सोशल मीडियावर त्याने ही आनंदाची बातमी चाहत्यांना दिली. तो मैथिली भोसेकर सोबत लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर सिद्धार्थने अगदी फिल्मी स्टाईलने तिला प्रपोज केलंय. हा खास क्षण सिद्धार्थने सोशल मीडियावर नुकताच शेअर केलाय.
22nd April 2022, the first time we met, 2222. आणि या मॅजिकल डेट नंतर माझ्या आयुष्यात फक्त तूच आहे, म्हणजे माझ्या आयुष्यात फक्त तूच आहेस. I held your hand for the first time and now I want hold it forever. I love you. I love you, Math. फारशा तिच्या काही अपेक्षा नाही आहेत. काय वडापाव, मिसळपाव.
कहानी में ट्विस्ट. मैथिलीबद्दल बोलायचं झालंच तर ती डेंटिस्ट आहे. तसंच तिला मॉडेलिंगचीही आवड आहे. अनेक स्पर्धांमध्ये तिने भाग घेतला होता. इतकंच नाही तर पॅरिस फॅशन वीकमध्येही ती सहभागी झाली होती. मिस इंटरनॅशनल वर्ल्ड पेटिट 2022-23 हा किताबही तिने पटकावलाय. ती सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. सिद्धार्थ आणि मैथिलीची जोडी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.